बघा, एका टाकीचा तीन छेद पाच भाग दहा मिनिटात भरतो तर उरलेला भाग भरण्यास किती वेळ लागेल? एका टाकीचा तीन छेद पाच भाग, या तीन छेद पाचचं विवरण लक्षात घ्या. हे पाच म्हणजे टाकीचे एकूण भाग, छेदस्थानी असलेले पाच म्हणजे टाकीचे एकूण भाग, आणि हे जे तीन भाग आहेत यासाठी लागणारा वेळ आहे दहा मिनिटे. लक्ष द्या, तीन छेद पाच इथं भाग असा शब्द मांडा आणि इथं वेळ असा शब्द मांडा. तीन छेद पाच भाग भरण्यास दहा मिनिट एवढा अवधी लागतो. उरलेला भाग भरण्यास किती वेळ लागेल? भाग उरला किती हा प्रश्न, भाग उरला किती बाबा हा प्रश्न मनाशी करत असताना टाकीचे एकूण भाग पाच आहेत, पैकी तीन भाग भरण्यास दहा मिनिटं लागतात. मग या पाच मधून हे अंशस्थानी असलेले तीन वजा करा, उत्तर दोन. हे दोन नुसते मांडायचे नाही, हे दोन म्हणजे या पाच भागातील हे दोन भाग आहेत. मग टाकीचा भरायचा उरलेला भाग किती तर दोन छेद पाच. तीन छेद पाच भाग भरण्यासाठी दहा मिनिटं लागतात. मग उरलेला दोन छेद पाच भाग भरण्यासाठी लागणारा अवधी किती? त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करत असताना एखाद्या वेळेस तुम्ही इथं पाच पाच हे काटले तरी चालतात, लक्ष द्या. म्हणजे तीनचा गुणाकार प्रश्नासोबत, दोनचा दहा सोबत, म्हणजे करायचं कसं सर, दोनचा गुणाकार दहा सोबत, छेदस्थानी तीन, समोर हा प्रश्न म्हणजे दहा दोन्ही वीस आणि छेदस्थानी तीन हा प्रश्न. आता हा भाग जातो सहा पॉईंट सहा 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 असा, म्हणजे हे प्राप्त होणारं उत्तर आहे मिनिटामध्ये सहा पॉईंट सहासष्ट मिनिटे.
हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघ सर तुमच्यासमोर निमित्त म्हणून उभे. लेकरांनो, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज ग्रुपमध्ये असंख्य प्रश्न अभ्यासतात. विविध जिल्ह्यातील मुलं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थात विविध प्रश्नांचा सराव. अंगी वेगळंच बळ, ऊर्जा, आत्मविश्वास निर्माण करण्याला कारणीभूत कारणीभूत ठरतो, जो की यशाचा मूलमंत्र ठरत आहे. कारण की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. लक्षात घ्या, लक्षात घ्या. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे: दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. संकीर्ण प्रश्नसंच, अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे, तसेच नळ टाकी ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.